राज्यामध्ये सुरू असलेल्या वेगवेगळ्या आंदोलनामध्ये शिरून नक्षलवाद्यांचं शहरी पथक सरकारच्या विरोधात जनतेमध्ये असंतोष निर्माण करत असल्याची माहिती पोलीस यंत्रणेच्या हाती लागली आहे. त्यामुळे नक्षलवादाला नियंत्रित करण्यासाठी राज्य सरकार नवीन कायदा अंमलात आणणार आहे. याआधी महाराष्ट्रात झालेलं भीमा कोरेगाव आंदोलन, बारसू रिफायनरी, आरे कारशेड आंदोलन, शेतकरी आंदोलन या आंदोलनांमध्ये नक्षल्यांचं शहरी पथक सक्रिय झालं होतं. त्यामुळे शहरी नक्षलवादाचा धोका लक्षात घेता राज्य सरकार अँटी अर्बन Naxal Law घेऊन येत असल्याचं पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्याशी या मुद्द्यावरती संवाद साधलाय तुषार कोहळे यांनी.
आपल्यासोबत राज्यातील नक्षलविरोधी अभियानाचे प्रमुख व विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील सर आहे. सर, सध्या महाराष्ट्र असो किंवा वेगवेगळ्या राज्यामध्ये आपण पाहायला मिळते की शहरी नक्षलवाद हा मोठ्या पद्धतीने फोफावत चाललेला आहे. आता शहरी नक्षलवादाचं त्यांचं स्ट्रक्चर किंवा त्यांची कार्यपद्धती देखील पुढे येत आहे. नेमकं ते कशा प्रकारे आहे, काय पाहायला मिळतात?
जे CPI Maoist हे जे बँड ऑर्गनायझेशन आहे, ज्याला आपण नक्षलवादी म्हणतो, तर त्याचे दोन भाग आहेत. एक पहिला भाग आहे तो PLGA, जे पीपल्स लिबरेशन गुरिल्ला आर्मी, जे जंगलामध्ये ते सुरक्षा दलांशी लढत आहेत, ते एक आहे. आणि दुसरा आहे एक युनायटेड फ्रंट, ज्याला संयुक्त मोर्चा म्हणतात. आता हा जो त्यांचं स्ट्रक्चर आहे शहरामध्ये, जे जे स्ट्रक्चर आहे, एक नॉर्मल फ्रंटल पार्टीचं एक स्ट्रक्चर आहे आणि दुसरं एक त्यांचं भूमिगत संघटन आहे जे रिव्होल्युशनरी काम करतं. असे दोन स्ट्रक्चर आहेत. तर त्यामध्ये एक कुठलंही शहर आहे, फॉर एक्झाम्पल आपलं Nagpur शहर आहे, तर त्यामध्ये एक त्यांची शहर पार्टी, सिटी पार्टी कमिटी आहे, हां, आणि त्याच्या खाली एक पार्टी फ्रॅक्शन आहे, त्याच्याखाली पार्टी सेल. पार्टी सेल म्हणजे काय, कुठलंही समजा एखादी युनिट आहे, फॉर एक्झाम्पल ऑर्डनन्स फॅक्टरी आहे किंवा कुठलं एखादा सरकारचा उद्योग आहे, त्यामध्ये त्यांच्या विचाराची 4-5 लोकं एकत्र आली की ते पार्टी सेल झाला. जे नॉर्मल फ्रंटल पार्टी आहे त्यामधले खूप जे लिडरशिप करू शकतात अशी लोकं आहेत किंवा ज्यांना खरोखर सशस्त्र क्रांतीमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं, अशा लोकांना हे संघटन इकडे ओढतं, जे क्रांतिकारी संघटन आहे, आणि त्यांना मग जंगलामध्ये काम करायसाठी पाठवत असतं. त्याचबरोबर त्यांचे एक ओपन लिगल ऑर्गनायझेशन्स आहेत की जे ज्यावेळेस माओवादी नेते पकडले जातात किंवा अर्बन नेते पकडले जातात तर त्यांच्यासाठी केसेस लढतात हे वेगवेगळ्या कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये, असं त्यांचे वेगवेगळे संघटन आहेत.
तर आपण या सगळ्या फ्रंटवर कशा प्रकारे तयारी करत आहे?
नाही, आपण आता आपलं जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये आपलंही नक्षल युनिट आहेत आणि त्या नक्षल युनिटच्या माध्यमातून आपण जवळपास 34 संघटना ज्या महाराष्ट्रातल्या फ्रंट ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांना झिरो आपण केले आणि त्यांच्या कारवाई आपण मॉनिटर करतोय आणि येणाऱ्या काळात मला वाटतं काही कायदेशीर तरतुदीही होतील.
तर हे होते संदीप पाटील सर. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.